हॅलो फ्रेंड्स, मी प्रभा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला ट्रेंडिंग गोल्डन साडीचे स्लीव कटिंग दाखवणार आहे. आज आता आपण नॉर्मल जशी स्लीव कटिंग करता त्याप्रमाणे स्लीव कटिंग करून घ्यायची आहे. आता मी इथं सहा इंच उंचीची स्लीव कटिंग करून घेतलेली आहे. तुमची जितकी उंची तुम्हाला आवडत असेल त्याप्रमाणे घेऊ शकता. आता आपल्याला शिलाईला सुरुवात करायची आहे. एक स्लीव मी काढून घेतलेली आहे. आता खालच्या साईडने आपल्याला सरळ रेषेमध्ये शिलाई मारून घ्यायची आहे. दाबटीप टाकून घ्यायची. दाबटीप टाकून झाल्यानंतर फेविकॉलनं आपली स्लीव एकावर एक ठेवून चिटकून घ्यायची आहे. जर फेविकॉल नसेल तर तुम्ही शिलाई मारूनही त्या स्लीवला अटॅच करू शकता. शिल्लकचं कापड कट करून टाकायचं. ही आपली नॉर्मल स्लीव तयार झालेली आहे. आता इथं आपल्याला चौकोनी कापड कट करून घ्यायचा आहे. पहिला तुकडा मी साडेसहा इंचाचा घेतला आहे, दुसरा मी साडेसात इंचाचा घेतलेला आहे आणि तिसरा मी आठ इंचाचा घेतलेला आहे आणि चौथा नऊ इंचाचा घेतलेला आहे. असे मी चार तुकडे कट करून घेतलेले आहेत. तुम्ही तीन तुकड्यांचा पण करू शकता. आता हे आपलं एक पीस उचलून अशा पद्धतीने फोल्ड तयार करून घ्यायचा आहे. यावर एक शिलाई मारून घ्यायची. व्यवस्थित आतरून घ्या, कारण ही साडी सुळसुळी आहे, त्यामुळे आपलं कापड व्यवस्थित बसत नाहीये. हवं तर तुम्ही पिनअप करू शकता. आता हे दुसरा मी पीस घेतलेला आहे आणि त्यावर शिलाई मारून घ्यायची. अशा आपल्याला चारही पीसेसला शिलाई मारून घ्यायची आहे.
शिलाई मारणं झाल्यानंतर स्लीव घ्यायची, स्लीवचं सेंटर काढायचं आणि वर ठेवून बघायचे आपली ते कोन कुठपर्यंत येते. आपल्याला खाली लेस लावायची आहे. मी ती लेस चिटकून घेतलेली आहे. अगोदर त्या लेसे लेसला जे साडीचे दोरे असेल किंवा धागे निघालेले असतील तर मेणबत्तीच्या साहाय्याने मी ते जाळून चिटकवलेले आहेत. नंतर आपली स्लीवचं गोलाकार घ्यायचा, जे दंडघेर तुमचा असेल त्याप्रमाणे तुम्ही टाका. माझा सव्वा सहा इंच दंडघेर आहे. साडेबारावर म्हणजे पूर्ण दंडघेर साडेबारा आहे, त्याचं निम्मं केलं सव्वा सहा इंच आणि मी ते टाकून घेतलेलं आहे. तिथून आपल्याला लेस लावायला सुरुवात करायची आहे. लेस लेसचा तुकडा घ्यायचा, आपल्याला तितकाच कट करायचा आहे, साडेबारा इंच. तुमचा दंडघेर जितका असेल तितका तुम्ही लेस लावू शकता, कारण आपल्याला फिटिंगच्या शिलाईमध्ये ती लेस आली नाही पाहिजे याची काळजी घ्या. बाकीची लेस कट करून घ्यायची. मी लेस चिटकवण्यासाठी ही बॉटल आणलेली आहे. या पद्धतीने लेस चिटकून घ्या. लेस चिटकणं झाल्यानंतर आपला नऊ इंचाचा जे पीस आपण कट केला होता, जे तुकडा नऊ इंचाचा होता त्याला असं फोल्ड करून घ्यायचं, म्हणजे त्याचं सेंटर काढायचं आणि आपल्या स्लीवचं जे सेंटर आहे त्यावर ते सेंटर ठेवायचं. हे सेंटर व्यवस्थित ठेवा, कारण या सेंटरवरच आपल्या स्लीवची फिनिशिंग आहे.
आणि सरळ एक टीप मारून घ्या. शेवटच्या कोपऱ्यावर आल्यानंतर दोरा तोडून घ्यायचा. दुसरा पीसे पीस जे आपण तुकडा तयार केलेला आहे तोही त्याच पद्धतीने लावायचा. असे आपल्याला चारही पीस लावायचे आहे. हे चारही तुकडे लावते वेळेस यामध्ये अर्ध्या इंच किंवा पाऊण इंचाचा अंतर ठेवायचा आहे. आता हे आपले चारही तुकडे लावणं झालेले आहेत. तुम्ही बघू शकता खूप अशी सुंदर स्लीव दिसते. आता हे आपल्याला स्लीव बरोबर ठेवून कट करून घ्यायचं आहे. आता मी इथं या चारही कोपऱ्यावर मणी लावत आहे. तुम्हाला जर स्टोन लावायचे असतील तर तुम्ही स्टोन चिटकून घेऊ शकता. ही आपली पूर्ण स्लीव तयार झालेली आहे. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा. माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला अपलोड होतील. माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.